ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भड़वा है।
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल महाडमध्ये मनुस्मृती दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. अनावधानाने हा प्रकार घडल्याचं सांगत आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागितली असली तरी यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप भलताच आक्रमक झालाय. उल्हासनगर शहरातही याचे पडसाद उमटलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा प्रमुख भरत गंगोत्री यांच्या नेतृत्वाखाली नेताजी चौकात कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी जितेंद्र आव्हाड यांचे पोस्टर फाडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गुन्हा दाखल करण्याचीही मागणी केली आहे.
एकंदरीत आजचं आंदोलन हे असं आहे की माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा पाठ्यक्रम व भगवद्गीतेचा पाठ्यक्रम लहान मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये हा आला आहे, त्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन करण्याकरिता गेले. आंदोलन करत असताना त्यांना एवढं भान नाही राहिलं की भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्यांच्या हातात आहे. त्यांनी मीडियामध्ये चमकण्यासाठी त्यांना एखादा तिसरा व्यक्ती सांगतोय, आम्ही मीडियामध्ये बघितलं की बाबासाहेबांची प्रतिमा आहे, फोटो आहे, की तो फाडू नका, तरी त्यांनी तो फोटो फाडलाय. त्यामुळं पूर्ण भारतभर महाराष्ट्रभर जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाचा निषेध होतोय. ते एका सत्ताधारी पार्टीमध्ये त्यांनी मंत्रिपद उपभोगलं आहे. मंत्रिपद उपभोगलं असणाऱ्या माणसाला हे असं कृत्य शोभत नाही. यामुळे त्यांच्यावरती आम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण होतं की भेड के खाल में काही भेडिया तो नहीं है, की सेक्युलरपणाचा आव आणायचा आणि हेतुपुरस्पर एवढ्या मोठ्या महापुरुषाचा फोटो फाडण्याचा आणि त्यानंतर दिलगिरी व्यक्त करायची, ही जणू परंपरा.
नाही, मनुस्मृतीला तुमचा विरोध आहे का? मनुस्मृतीला तुमचा विरोध आहे का?
मनुस्मृतीला त्याच्यावरती पण येतो. मनुस्मृतीला आमचा विरोध असणारच आहे. जरी आम्ही सत्तेमध्ये असलो तरी बाबासाहेबांनी मनुस्मृती का फाडली होती, मनुस्मृती काय आहे हे बऱ्याचशा इतर समाजाच्या लोकांना हे माहिती नाही आहे. मनुस्मृतीचा विरोध हा आमचा कायम असणार आहे.
पण त्यांनी माफी मागितली पहिल्याच दिवशी, पण दुसऱ्या दिवशी आंदोलन करायची गरज काय मग?
माफी मागितल्यानंतर साहेब हे तर ट्रेंडच आहे ना, तुम्ही चूक करणार, एवढ्या मोठ्या महापुरुषाचा फोटो फाडणार किंवा याच्यासारख्या आणखीन चुका करणार आणि माफी मागायची. मग माफी मागितली म्हणजे आंबेडकरी अनुयायी किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी शांत बसायचं का?
मग याच्यावर तुम्ही काय कारवाईची मागणी करताय?
त्यांच्यावरती कार्य कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा. आज हे आम्ही अशा प्रकारे आंदोलन केलं आहे. उद्या आम्ही तहसील ऑफिसला जाऊन त्यांच्याविषयी रीतसर तक्रार देणार आहोत आणि पोलीस स्टेशनलाही त्यांच्या विरोधात तक्रार होणार आहे.
भारत रत्न श्री बाबा साहब अम्बेडकर जी का जो अपमान पूर्व मंत्री जितेंद्र आव्हाड जी ने जो किया है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी उसका पुरजोर से विरोध करती है और पूरे शहर में विरोध प्रदर्शन चालू है और पूरे शहर में जितेंद्र आव्हाड जी के खिलाफ आक्रोश कर रोष है.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.